मध्यंत मध्यंतरानंतर गुणफलक
Dheeraj Male Dhule blue costume. पहिलवान लगेच यायचं आतमध्ये.
लाल तीन निळा शून्य.
एकावन्न किलो.
कडोबा पचलोरे आणि धनाजी हरणे या मान्यवरांचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे. भारतमाता कुस्ती केंद्राचे अर्जुन आवताडे वस्ताद यांना विनंती करतोय, कृपया आपण त्यांचा सन्मान करावा. कडोबा पचलोरे आणि धनाजी हरणे. टेकचंद वाणी वस्ताद यांच्या हस्ते हा सन्मान होतोय.
कोच कोच खाली बसा कोच, ओ कोच, कोच
इकडून या ना सर.
चालू कुस्तीनंतर
खाली बसा एक, बाकी सर्व बाजूला चला, बाजूला बाकीचे.
Prem Bhoir Kalyan red costume, Adarsh Kamble Kolhapur blue costume तयार राहायचे.
ए तिथला उठ, उठा तिथले, एकच थांबा तिथं, बाकी चला बाजूला.
अमोल जाधव यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. नशीब पटेल आपल्याला विनंती, अमोल जाधव यांचा सत्कार करावा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम दर्शन सानप नाशिक विजय.
हे बघा कोच तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय,
शुभम पिसाळ अहिल्यानगर रेड कास्टूम पहिला पुकार.
एकच जण थांबा तिथं, बाकी चला बाजूला.
धीरज माळे धुळे पहिला पुकार. रिपॅचेस माळे धीरज माळे आला. शुभम पिसाळ आहे का? हातवर कर शुभम पिसाळ. पंचावन्न किलो. ये Shingle Buldhana red costume. Kailas Sutade Nashik Nanded blue costume. दुसरी रिपॅचेस Rohan Dutukade Dharashiv red costume.
Hello coach, खुर्ची बसा, खुर्ची.
Darshan Patil Jalgaon blue costume.
बाकीची पाठी मागली बाजूला वा. एक बोलायचं एक जण.
संपलेल्या कुस्तीमध्ये रुद्र निमान पुणे सेमीफायनल मध्ये प्रवेश. स्वराज काळभोर आलाय का?
त्याचबरोबर व्यासपीठावर माननीय सुनील भाऊ अवताडे, अर्जुन पवार, सचिन अवताडे, पवन गायके, महाराष्ट्र पोलीस योगेश पाटील अशी ही मान्यवर मंडळी उपस्थित झालेली आहेत.
जगजित सिंह गोडसे.
भारत माता व्यायामशाळेचे वस्ताद नाही उमजलं की इथून वर करा त्याला. अर्जुन अवताडे व नवनाथ अवताडे यांना विनंती करतोय, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा.
मेडिकल टीम
सुनील अवताडे आपल्याला विनंती आहे. त्याचबरोबर अर्जुन पवार, सचिन अवताडे, पवन गायके,
झालेल्या कुस्तीमध्ये
शहर पोलीस दलातील योगेश पाटील.
पंचेचाळीस किलो तयार राहायचंय.
साहिल जुदरे नाशिक विजयी.
सगळे एकत्र टाका आणि मग फोटो घ्या.
शंकर.